मराठा आणि ओबीसी या दोन जातींमधलं राजकारण आपल्याला राजकीय हिताचं ठरेल म्हणून त्यांना दोघांनाही चुचकारण्याचं काम गेले काही वर्ष चालू आहे. अध्यक्ष महोदय, याच्यातनं निकाल काय लागणार होता, काय लागेल याबद्दल मला बोलायचं नाही. पण अध्यक्ष महोदय, जे सामाजिक स्वास्थ्य महाराष्ट्राने जपले होते, जे पुरोगमित्वाची चादर ओढून महाराष्ट्र उभेच बसला होता, ती पुरोगम पुरोगमित्वाची चादर या निमित्ताने फाटली. बारा बलुतेदार ही व्यवस्था गावागावामध्ये अनेक वर्षांपासून आहे. हेच आपलं समाज जीवन आहे, हीच आपली समाज व्यवस्था आहे आणि हीच महाराष्ट्राची ओळख आहे. त्यांच्यामध्ये कधीही वैमनस्य नव्हतं. गावगाडा एकत्र, सगळ्या जाती जमाती एकत्र ओढत होत्या. पण आता प्रत्येकाकडे संशयाने बघण्याची एक नवीन पद्धत सुरू झाली आहे आणि त्याला जबाबदारी शासन आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात कधीही घडलं नव्हतं. अध्यक्ष महोदय, जे काही चालीरीती आहेत त्या बघितल्या बघितल्यानंतर ह्यांच्या वागण्याबद्दल आणि ह्यांच्या मनातल्या वर्च वर्ण वर्चस्वाबद्दल शंका येते.